आपल्या hotel bhagyshree ला वार बुधवार आज गर्दी आणि क्वालिटी काय म्हणते ती फक्त गर्दी बघून बघायची कशी गर्दी. जावा गाड्या त्यांना.
बहात्तर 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 गाडी नंबर घे आमचा. सांगा तेवढा बहात्तर बहात्तर म्हणा.
इकडे घ्या आमच्या भावाची बहात्तर बहात्तर लय इच्छा आहे गाडीची. जावा त्यांना बहात्तर बहात्तर. आणि भाऊला आमची इच्छा क्वालिटी कशी लागली?
क्वालिटी एक नंबर आहे.
क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे.
hotel bhagyshree या आतमधला तुम्हाला जाऊतो आता मी. गर्दी पावसात गर्दी आहे बरं का. पाऊस किती वेळ आला तर hotel bhagyshree ला फुल गर्दी असते आपल्या.
येता येता इंस्टाग्राम फेसबुकवर.
दोन बोकडे खालू बाय.
या असं शेजार टेबल आणि गाव गाव हॉटेल कसं गच असते, पाऊस पडू तुफान येऊ, पण hotel bhagyshree ची गर्दी तुफानच असते. घ्या इकडून असा घ्या गावाची गर्दी. hotel bhagyshree ला पाऊस येऊ तुफान येऊ, पण गर्दी तुफानच असते. फक्त hotel bhagyshree नाद करतो का जेवायच लागते hotel bhagyshree.